नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला रोजचे सोयाबीन तसेच सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती जालना, 10,354 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3000, सर्वसाधारण 3900 तर कमाल दर 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती 1545 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 4150, सर्वसाधारण 4275 तर कमाल दर 4400 रुपये प्रति क्विंटल. मलकापूर बाजार समिती 1810 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3025, सर्वसाधारण 3490 तर कमाल दर 4290 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सोलापूर बाजार समिती 450 क्विंटलची आवक, प्रत लोकल, किमान दर 3800, सर्वसाधारण 4100 तर कमाल दर 4430 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम बाजार समिती 1500 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3830, सर्वसाधारण 4000 तर कमाल दर 4431 रुपये प्रति क्विंटल आहे. त्यानंतर गंगाखेड बाजार समिती 24 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 5350, सर्वसाधारण दरसुद्धा 5350 तर कमाल दर आहेत 5400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जामखेड बाजार समिती 325 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 3800, सर्वसाधारण 3900 तर कमाल दर 4000 रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती अकोट, 900 क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर 2995, सर्वसाधारण 4000 तर कमाल दर 4070 रुपये प्रति क्विंटल आहे. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे सोयाबीन बाजारभाव व असा ह्याचा व्हिडिओ. तर मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव व शेतीविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.